शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 10 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजले आहेत. मान्सूनचं मुख्य आज जरी उत्तरेकडे असला तरी राज्यात स्थानिक पातळीवर हवामान प्रणाली सक्रिय होत आहे. यामुळे येत्या 24 तासात काही भागांना पावसाचा दिलासा मिळणार आहे, तर काही ठिकाणी पावसाची प्रतीक्षा कायम राहणार आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सध्याची स्थिती पाहताय मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारतात कायम आहे. असे असले तरी बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येणारे बाष्प राज्यात दाखल होत आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. याचा थेट परिणाम म्हणून मराठवाड्यातील काही भागांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राकडेही थोडे बाष्प पोहोचत असून मध्य प्रदेशला लागून असलेल्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार पावसाची खरी सक्रियता गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये आणि पालघर जिल्ह्यातील डहाणूच्या परिसरात दिसून येत आहे. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्ये सकाळच्या वेळी आकाश निरभ्र आहे. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा म्हणजेच येत्या 24 तासांचा अंदाज. पावसाचा सर्वाधिक जोर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अपेक्षित आहे. विशेषतः बीडचा दक्षिण भाग, धाराशिव, लातूर आणि त्याला लागून असलेला सोलापूर व नांदेडचा भाग या पट्ट्यात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याशिवाय सोलापूरचा उर्वरित भाग, अहिल्यानगर, पुणे आणि साताऱ्याचे पूर्वेकडील तालुके, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्येही मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बरसतील. कोकण किनारपट्टीवरही पावसाची शक्यता आहे. रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईच्या परिसरात अधूनमधून गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची सर येऊ शकते. उत्तर महाराष्ट्रात विशेषतः मध्य प्रदेशला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्येही थोड्याफार गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्याच्या उर्वरित भागांचा विचार केल्यास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे बहुतांश भाग, अहिल्यानगर, धुळे, जळगावचे दक्षिणेकडील भाग आणि विदर्भातील वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. या ठिकाणी केवळ स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट होऊ शकतो, अन्यथा हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. तर हा होता राज्यातील येत्या 24 तासांचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. अधिक माहिती आणि ताज्या अपडेटसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. मी वैशाली, पुन्हा भेटूया पुढच्या हवामान अपडेटसोबत. धन्यवाद.